पक्ष असल्यामुळे त्यांच्या बरोबर त्यांची साथ जणं घर प्रचाराचे बेरोजगारी महागाई आंतरराष्ट्रीय संबंध इलेक्टोर फॉर्म्स या सगळ्या मुद्द्यांमधन बाजूला जाण्यासाठी काहीतरी हे शरद पवारांवर टीका करून काय कुठल्या पातळीची टीका करतो अटक ती आत्मा म्हणजे शरद पवारांचा मृत्यू हा पुढे पुत्र देखील त्याच्यावर पूर्वी अजित पवार बोलले होते त्यांचा अंतयात्रा कधी करा आणि अंतयात्रा म्हणजे यांची शेवटची जबाबदारी होती मी एखाद्या माणसाचा खेळच आराच हे करतो इच्छा व्यक्त करतो त्याला प्रचार म्हणत कळ म्हण म्हणजे त्यांचं यांना महाराष्ट्रात घेऊन चुकलं की महाराष्ट्रातलं वॉन्टर करणं सरकारी विरुद्ध आहे तो महागाई शिंदे साहेब किंवा अजित पवार हे तर त्यांच्या हे उर्ज झाले त्यांना बीजेपीचा स्वतःच वोटरच ना नाराज आहे त्यातना हा घाणेडा प्रचार पटक आत्मा शरद पवारांना ती आत्मा ते दिसेल आता आत्मा कोणाचा ना यांना सर कल्याण लोकसभेचं चित्र बदललेलं दिसेल का सर भिवंडी लोकसभेतून राष्ट्रवादीचा उमेदवार लढतोय पण काँग्रेसमध्ये तितकासा हे दिसत नाही आहे त्यांचा तर त्यांची नाराजी कशी दूर केली जाणार आहे काँग्रेस आरोप जे राजकारण आहे त्याच्यामध्ये कुठेतरी ज्या पद्धतीने हे जे बीजेपीचं राजकारण चालू आहे असं राजकारण या देशामध्ये कधीच पाहिलेलं नव्हतं इतक्या खालच्या दर्जाचा प्रचार पाहिला नव्हता पहिल्यांदा बी जे पीला नरेटिव्ह शेध करता येत नाही आहे पूर्वी ते नरेटिव्ह सेट करेल की काँग्रेस फडफटत जायची यावेळेस काँग्रेसचा बा जाहीरनामा ते दाखवतात आणि त्याच्यावरती भाषण करतात कारण का दहा वर्षात फक्त बोर्ख्या बनवले लोकांना दोन कोटी नोकऱ्या डिझेल पेट्रोलचे भाव कमी करू जी एस टीमुळे कंबळं मोडलं आहे व्यापाऱ्यांचं कंबळं मोडलं आहे त्यामुळे समाजातला एकही एक घट घटक सुटी नसेल काय बी जे पीचं काय होणार आहे 来了。